नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. India Post Payment Bank post ऑफिसच्या बँकेच्या या शाखेमध्ये आस्थापनेवर विविध पदांचा जागा इथे निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. A Government of India undertaken corporate office, Speed Post Center Building, Bhai Vir Singh Marg, New Delhi, India Post Payment Bank याच्या अंतर्गत recruitment of a fifty four information technology executive on a contract basis मध्ये रिक्रुटमेंट इथे ही निघालेली आहे. तर online date for the online registration and ॲप्लिकेशनची date आहे चार पाच दोन हजार चोवीस आणि last date of online submission of application आहे चोवीस पाच दोन हजार चोवीस. सो एलिजिबिलिटी क्रायटेरिया बघा, age and post qualification experience as on एक चार दोन हजार चोवीस and details of number of a reserve vacancies tentative. तर एक्झिक्युटिव्ह असोसिएट कन्सल्टंट बावीस ते तीस वर्ष एज लिमिट आहे. पोस्ट क्वालिफिकेशन वर्क एक्सपिरियन्स एका वर्षाचा पाहिजे. टोटल अठ्ठावीस पोझिशन्स आहेत. त्यानंतर एक्झिक्युटिव्ह कन्सल्टंट बावीस ते चाळीस वर्षाचा एज लिमिट, चार वर्षाचा अनुभव आणि एकवीस वॅकन्सी या पदाचा आहेत. एक्झिक्युटिव्ह सिनियर कन्सल्टंट बावीस ते पंचेचाळीस वर्ष एज लिमिट आहे, सहा वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. टोटल चोपन्न पदे यासाठी आहे. Details of number of post and place of posting इथे दिलेली आहे. तर महाराष्ट्रामध्ये मुंबई या ठिकाणी पोस्टिंग असणार आहे. तर executive associate consultant I T support and executive consultant I T support यासाठी दिल्ली मुंबईमध्ये या पोझिशन्स आहेत. त्यानंतर चेन्नई, न्यू दिल्ली बाकी ठिकाणी पोझिशन आहेत. एक डी सी मॅनेजर यांची पोझिशनसुद्धा मुंबई किंवा दिल्लीमध्ये आहे एक. Job description and minimum eligibility criteria इथे तुम्ही चेक करू शकतात. तर executive associate consultant payment application सपोर्टसाठी असणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सी असतील पाच. Minimum education qualification B B Tech computer science information technology mast किंवा master in computer science computer application किंवा B C A B S C information टेक्नॉलॉजीमध्ये असणार आहे. जॉब डिस्क्रिप्शन असेल Oversee and day to day operation related payment products याशी रिलेटेड तुम्हाला व काम असणार आहे. त्यानंतर executive consultant payment payment application support याच्या दोन पोझिशन आहेत. यासाठी सुद्धा सेम क्वालिफिकेशन पाहिजे, बी ई किंवा मास्टर डिग्री कम्प्युटर सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधनं. आणि डिटेल डिस्क्रिप्शन तुम्ही पी डी एफमधनं रीड करू शकतात. पी डी एफ आमच्या टेलिग्राम व व्हॉट्सअप चॅनलला तुम्हाला अवेलेबल करून दिली जाईल. प्रत्येक पोस्ट वाईजचं इथे डिस्क्रिप्शन, वर्क फ्लो हा दिलेला आहे. Period of period of contract: the period of contract shall be three years and may be extended for a further period of a two years on the basis of a individual performance. तर पाच वर्षापर्यंत एक्सटेन्शन या याला भेटू शकतं आहे. General instructions of a candidates applying for the above mention po पोझिशनसाठी असेल की the degree P G diploma must be from a recognized university. In case of a result तुमच्या हातात असणं गरजेचं आहे. सिलेक्शन प्रोसेस असेल, selection will be made on the basis of a interview. However, bank reserve the rights to conduct assessment, group discussion, online test addition to interview. Merely satisfied the eligible norms do not entitle a candidate to be called for interview, group discussion or online test. Pay allowances जे असणार आहेत, तर एक्झिक्युटिव्ह असोसिएट कन्सल्टंट यांना सी टी सी दहा लाख रुपये पर ॲनम असणार आहे. एक्झिक्युटिव्ह कन्सल्टंट यांना पंधरा लाख रुपये असणार आहे. एक्झिक्युटिव्ह सिनियर कन्सल्टंट यांना पंचवीस लाख रुपये सी टी सी वार्षिक त्यांचा हा असणार आहे. Candidate selected may be offer a hike up to the thirty percent on their last drawn C T C, subject to sustainability, skill set and experience. तर त्यांच्या स्किल सेटनुसार थर्टी पर्सेंट हाईक त्यांना देण्यात येईल. Posting: the initial place of posting will be at Delhi, Mumbai or Chennai. However, officer may be posted anywhere in India. Candidates willing to serve anywhere in India, इच्छा तुमचा असेल तर तुम्ही अप्लाय करू शकतात. फीज यासाठी आहे S C, S T, P W D एकशे पन्नास रुपये, फॉर अदर सातशे पन्नास रुपये फीज यासाठी असणार आहे. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.